नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या विषयांची, सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. रवी ग्रह याबद्दल आपण सविस्तर जाणून घेत आहोत. याच्यासाठी आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत रवीच्या आधिपत्याखाली येणारे शरीराचे अवयव आणि आजार. रवीच्या आधिपत्याखाली कोणते अवयव येतात? सगळ्यात प्रथम हृदय. हृदय हे रवीच्या आधिपत्याखाली येतं. त्याचबरोबर आत्मा, डोळे, घसा, मेंदू इत्यादी अवयव हे रवीच्या आधिपत्याखाली येतात. आपण कोणतेही धान्य जर खराब झाले तर ते उन्हामध्ये ठेवतो, म्हणजे सूर्यकिरणात ठेवतो आणि त्या सूर्यकिरणाच्या ऊर्जेने त्या धान्यातील जे कीटक आहेत ते निघून जातात. त्याच प्रकारे आपल्याला जर कावीळ झाली असेल किंवा कुठले त्वचाचे आजार झाले असतील तर डॉक्टर आपल्याला कोवळ्या उन्हात बसण्याचा सल्ला देतात. म्हणजेच त्या सूर्यकिरणाने आपल्याला डी जीवनसत्व तर मिळतेच, त्याचबरोबर आपले आजार बरे होण्यास देखील मदत होते, आपल्याला ऊर्जा मिळते आणि आपले रोग दूर होतात. आपल्याला होणारा हृदयविकार हा रवीच्या आधिपत्याखाली येतो. जर एखाद्याला हृदयविकारासारखा आजार झाला असेल तर त्याच्या कुंडलीमध्ये रवीची अवस्था बघायला हवी. त्याचबरोबर नेत्रविकार, जीवनसत्व कमी होणे, रक्तस्राव, उष्माघाताचे आजार, विषमज्वर, पित्त, पोटाचे आजार, पित्ताचे आजार, डोकेदुखी, त्याचबरोबर पाठीचा कणा, पाठीचा कणा हा देखील रवीच्या आधिपत्याखाली येतो. जर आपला रवी पापग्रहाने दूषित झाला असेल किंवा गोचरमधील त्याचे भ्रमण सहा आठ बारा मधून असेल तर आपल्याला अशा प्रकारचे आजार संभवतात. जर आपल्याला अशा प्रकारचे आजार उद्भवले असतील किंवा सतत त्रास देत असतील तर सूर्याचे उपाय आपण करायला हवेत. त्यामध्ये सूर्याला जल देणे, सूर्याचा मंत्र म्हणणे, गायत्री मंत्र म्हणणे, त्याचप्रमाणे तांब्याच्या भांड्यातून पाणी पिणे, गहू, गूळ हे लोकांना दान करणे, अशा प्रकारचे छोटे साधे सोपे उपाय करून आपण आपले आरोग्य सुधारू शकतो. अशाच प्रकारची वेगवेगळ्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी आमचे channel आजच सबस्क्राईब करा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर्याने भरलेले राहो. धन्यवाद.